Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
शिरोळ तालुक्यात बहुजन सत्ता संघर्ष आघाडीची घोषणा, अनेक पक्ष व संघटनांचे ऐतिहासिक एकत्रीकरण. शिरोळ तालुक्यातील बहुजन, वंचित, शोषित, पीडित व अल्पसंख्याक समाजावर सातत्याने होणाऱ्या अन्याय, राजकीय दुर्लक्ष आणि सत्ताधाऱ्यांच्या अपयशी धोरणाविरोधात एकत्र लढा देण्यासाठी बहुजन सत्ता संघर्ष आघाडी स्थापन करण्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडी, MIM, Bahujan Samaj party, पुरोगामी संघर्ष समिती, भीम आर्मी, RSP, मुस्लिम सेवा, ऑल इंडिया मुस्लिम OBC संघटना यांच्यासह इतर समविचारी सामाजिक व राजकीय संघटनांनी एकत्र येत ही आघाडी स्थापन केली आहे. ही आघाडी कोणत्याही सत्तेच्या सौद्यासाठी नसून संविधानाचे रक्षण, बहुजन समाजाचा स्वाभिमान आणि खऱ्या अर्थाने राजकारण पुन्हा बहुजनांच्या हातात आणणे हा तिचा प्रमुख उद्देश असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. शिरोळ तालुक्यात बहुजन समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ही आघाडी भविष्यात एकसंध, आक्रमक आणि निर्णायक लढा उभारणार असल्याचा निर्धार करण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तसेच जनहिताशी संबंधित सर्व प्रश्नावर ही आघाडी एकत्रित, ठाम व स्पष्ट भूमिका मांडणार असून सत्ताधाऱ्यांच्या बहुजन विरोधी धोरणांना जोरदार प्रत्युत्तर देण्यात येणार आहे, असेही सांगण्यात आले. बहुजन समाजाचे राजकीय एकत्रीकरण हेच या आघाडीचे मुख्य बळ असून या माध्यमातून शिरोळ तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची क्षमता या आघाडीत आहे, असा विश्वास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केला. यावेळी मुस्लिम सेवा अध्यक्ष समीर पटेल, पांडुरंग भाऊ गायकवाड अध्यक्ष पूरग्रस्त सेवा समीर्ग, माछेंद्र विष्णू कोबडे उपाध्यक्ष पूरग्रस्त सेवा समिती, इम्रान संधी जिल्हा अध्यक्ष MIM Kolhapur, doctor Mehboob Gulab Bagwan OBC संघटना, सलमान राजू नाईकवाडे AIMIM Hatkanangale taluka, Bhim army, Azad Samaj party, Bahujan Samaj party यांच्यासह मोठ्या प्रमाणात यावेळी कार्यकर्तेही उपस्थित होते. शिरोळ तालुक्यात बहुजन सत्ता संघर्ष आघाडीची घोषणा, अनेक पक्ष व संघटनांचे ऐतिहासिक एकत्रीकरण. शिरोळ तालुक्यातील बहुजन, वंचित, शोषित, पीडित व अल्पसंख्याक समाजावर सातत्याने होणाऱ्या अन्याय, राजकीय दुर्लक्ष आणि सत्ताधाऱ्यांच्या अपयशी धोरणाविरोधात एकत्र लढा देण्यासाठी बहुजन सत्ता संघर्ष आघाडी स्थापन करण्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडी, MIM, Bahujan Samaj party, पुरोगामी संघर्ष समिती, भीम आर्मी, RSP, मुस्लिम सेवा, ऑल इंडिया मुस्लिम OBC संघटना यांच्यासह इतर समविचारी सामाजिक व राजकीय संघटनांनी एकत्र येत ही आघाडी स्थापन केली आहे. ही आघाडी कोणत्याही सत्तेच्या सौद्यासाठी नसून संविधानाचे रक्षण, बहुजन समाजाचा स्वाभिमान आणि खऱ्या अर्थाने राजकारण पुन्हा बहुजनांच्या हातात आणणे हा तिचा प्रमुख उद्देश असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. शिरोळ तालुक्यात बहुजन समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ही आघाडी भविष्यात एकसंध, आक्रमक आणि निर्णायक लढा उभारणार असल्याचा निर्धार करण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तसेच जनहिताशी संबंधित सर्व प्रश्नावर ही आघाडी एकत्रित, ठाम व स्पष्ट भूमिका मांडणार असून सत्ताधाऱ्यांच्या बहुजनविरोधी धोरणांना जोरदार प्रत्युत्तर देण्यात येणार आहे, असेही सांगण्यात आले. बहुजन समाजाचे राजकीय एकत्रीकरण हेच या आघाडीचे मुख्य बळ असून या माध्यमातून शिरोळ तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची क्षमता या आघाडीत आहे, असा विश्वास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केला. यावेळी मुस्लिम सेवा अध्यक्ष समीर पटेल, पांडुरंग भाऊ गायकवाड अध्यक्ष पूरग्रस्त सेवा समीरग, माछेंद्र विष्णू कोबडे उपाध्यक्ष पूरग्रस्त सेवा समिती, इम्रान संधी जिल्हा अध्यक्ष MIM Kolhapur, doctor Mehboob Gulab Bagwan OBC संघटना, सलमान राजू नाईकवाडे AIMIM Hatkanangale taluka, Bhim army, Azad Samaj party, Bahujan Samaj party यांच्यासह मोठ्या प्रमाणात यावेळी कार्यकर्तेही उपस्थित होते.